पैठण तालुक्यातील वाहेगाव येथील सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगी पूनम बोबडे हिची एम पी एस सी परीक्षेच्या माध्यमातून पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाली आहे. गावातील पहिली मुलगी पी एस आय झाली म्हणून वाहेगाव येथील गावकऱ्यांनी तिची गावातून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढून तिचा सत्कार केला आहे. पैठण तालुका या सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक एकनाथ नवले पाटील यांनी केले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संत एकनाथ सहकारी साखर कारखाना चेअरमन सचिन घायाळ, संचालक आबासाहेब मोरे, संचालक भाऊसाहेब पिसे, कामगार नेते बाबासाहेब शिंदे हे उपस्थित होते.
आज वाहेगाव येथील विद्यार्थिनी पूनम कृष्णा बोबडे हिने एम पी एस सीच्या परीक्षेत पास होऊन पी एस आय पदी तिची नियुक्ती झालेली आहे. आणि खरंच ग्रामीण भागातील विद्यार्थिनींसमोर, विशेष करून ग्रामीण भागातल्या विद्यार्थिनींसमोर ही खूप एक मोठी अचिव्हमेंट आहे आणि खूप मोठा एक आदर्श आहे. कारण ती ज्या घरातून येते ते एक वारकरी संप्रदायाचं घर आहे आणि शेतकरी कुटुंब आहे आणि अशा पद्धतीनं घरची हालाकीची परिस्थिती असताना सुद्धा तिने हे यश मिळवलंय आणि हे यश जे आहे तर ते नक्कीच भविष्यात पैठण तालुक्यातील हजारो विद्यार्थिनींसमोर एक आदर्श निर्माण करेल आणि ते या रूपाने पैठण तालुक्यातील विद्यार्थिनी सुद्धा शिक्षणाच्या कडे फार सकारात्मक दृष्टिकोनातून बघतील असं मला वाटतं.
माझं नाव रंजना कृष्णा बोबडे. माझी मुलगी पूनम ती शिकायला माझ्यापासून दूर होती. मला फक्त एवढंच वाटत होतं ती कशी जेवत असन, काय खात असन. फोन फोन लावला तर मी फक्त एवढंच विचारत होते.
आणि कृष्णा हरिश्चंद्र बोबडे, वाहेगाव. माझी आज जी पूनम आहे, माझ्या काळजाचा तुकडा, तो आज पी एस आय पदी जो आलाय आणि तिच्यामुळं जे काही समजा आज गावामध्ये एक दिवाळी उत्सव निर्माण झाला, जे आज दिवाळी उत्सव निर्माण झालेला दिसतोय, पण तिच्या पाठीमागं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण तर तिला जे काही आर्थिक मदत पुरवली, पण सगळ्यात तिनं जी मेहनत केली, तिनं जे रात्रंदिवस अभ्यास करून सनी जो काही अभ्यास केला लोकसेवा आयोगाचा, आज तिनं महाराष्ट्रामध्ये माझं नाव जे काही गुणगणलंय. मी कुठलाही एखादा नेता झाला असतो तर एवढ्या शुभेच्छा मला मिळाल्या नसत्या, तेवढ्या शुभेच्छा मला आज माझ्या पूनममुळे मिळाल्या. याच्यात मला माझा पूर्ण जीवनाचा सार झाला.
आई वडिलांनी कष्ट करून मला शिकवले म्हणून मी एम पी एस सी परीक्षेच्या माध्यमातून पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घातली, असा विश्वास पोलीस उपनिरीक्षक पूनम कृष्णा बोबडे हिने व्यक्त केलाय. या प्रसंगी बंडूदादा बोबडे, लक्ष्मण बोबडे, कृष्णा बोबडे, विठ्ठल बोबडे, रमेश बोबडे, बाळू बोबडे, रामेश्वर बोबडे यांच्यासह मोठ्या संख्येने नातेवाईक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.